नमस्कार, आर्सन वुड्समधील आशिष मित्तल आणि इथे माझ्याकडे सर्वात सुंदर फर्निचर आहे आणि ते देखील एक संग्रह करण्यायोग्य फर्निचर आहे, जिथे जिथे झुला, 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 अंजल, ओया, झोपाळा ही सर्व नावे झुलाची आहेत. तुम्ही हे कुठेही ठेवाल तर ते त्या ठिकाणाला एक वेगळाच लुक देईल. हे घन सागवान लाकूड आहे. हे राळ नाही, हे धातू नाही. हे गोल्ड रश पेंटमध्ये घन सागवान लाकूड आहे. क्लायंटच्या गरजेनुसार सर्वात जास्त आवडलेल्या पेंट रंगांपैकी एक ड्युको पेंट रंग आणि एकूण देखावा किती सुंदर बाहेर आला आहे हे तुम्ही पाहू शकता. आपण पाहत असलेले संपूर्ण कोरीव काम म्हणजे हाताने कोरीव काम, माणसांनी बनवलेले कारागीर, मास्टर कारागीर ज्यांना लाकडाच्या लाकडातून अशा सुंदर गोष्टी कशा बनवायच्या हे माहीत आहे. आणि इथे आहे. तुम्ही ते पाहिल्यास ते आमच्या शोरूममध्ये या क्षणी आहे आणि ते योग्य वातावरणात योग्य ठिकाणी केव्हा पोहोचेल, जेथे आमच्याकडे भिंतीचा योग्य रंग, थीम, फ्लोअरिंग, छत आणि ड्रेप्स आणि सर्व काही आहे हे तुम्ही पाहू शकता. देई अप्रतिम देखावा, तो ठेवल्यानंतर खरा अप्रतिम देखावा आणि त्या लुकसाठी आमच्याकडे वेबसाईटवरील प्रशस्तीपत्र विभागातील शेकडो आणि शेकडो प्रतिमा आहेत जे क्लायंटच्या ठिकाणी पोहोचल्यावर फर्निचर कसे दिसते हे दर्शविते. या प्रतिमा ग्राहकाच्या घरातील आहेत. एकदा कर्मचारी त्यांच्या जागी पोहोचले की त्यांनी चित्रे क्लिक केली आणि आशीर्वाद आणि प्रेम आणि अधिक ऑर्डर देऊन आम्हाला परत पाठवले आणि आम्हाला संदर्भ मिळाल्यावर हे ऑर्डर येतात. संदर्भ येतो जेव्हा एखादी व्यक्ती त्यांच्या सामग्रीवर आनंदी असते. जेव्हा ते तुम्हाला संदर्भ देतात तेव्हा इतर लोकांना येथून खरेदी करण्यास सांगा आणि अशा प्रकारे आम्हाला बऱ्याच ऑर्डर मिळत आहेत. झुल्याकडे परत येताना उजवीकडे साडेसात फूट आहे. या कोप्यापासून ते कोप्यापर्यंत साडेसात फूट क्षेत्रफळ व्यापेल. सर्वोच्च स्थानापर्यंत एकूण उंची आठ फूट आहे. खांबाचा पुढचा भाग हा साडेचार इंच साडेतीन फूट क्षेत्र व्यापतो. हा सहा इंच जाडीचा खांब, वरपासून खालपर्यंत घन लाकूड, लाकडाचा जाड तुकडा, सहा इंच जाडीचा. संपूर्ण झाड एकाच स्तंभात वापरले जाते. दोन्ही बाजूंनी एक खांब आणि वरच्या बाजूला पुन्हा एक जडपट्टी. हे खरोखर भारी आणि मजबूत आहे, त्यामुळे वजन सहज धरता येते. या झुलावर दोन तीन लोक सहज बसू शकतात. सीट बाहेर आणि बाहेर पाच फूट आहे आणि ती अडीच सीटर झुला आहे, त्यामुळे दोन प्रौढ आणि एक मूल सहज बसू शकतात. मी त्यावर बसेन आणि तुम्ही पाहू शकता. मी या कोप्यावर बसलो आहे आणि आम्ही सोडलेली जागा तुम्ही पाहू शकता. मी अगदी आरामात बसलो आहे आणि उंची चांगली आहे. जर पाय पूर्णपणे हवेत असतील तर ते देखील आरामदायक स्थिती नाही, कारण जेव्हा तुम्ही बसता तेव्हा पायांना आराम मिळत असावा.
तुम्ही पाहू शकता आणि मला हवे असल्यास मी माझे पाय वर करू शकतो आणि मी या युनिटवर अगदी आरामात बसू शकतो. पुरातन लाकूड, ब्रश गोल्ड पेंट आणि एक सुंदर युनिट. या मोरांचे काम आणि प्राण्यांच्या आकृत्यांसह एक घन पितळी साखळी. येथे आमच्याकडे एक मोर आहे, एक हत्ती आहे आणि वर मोराचे आकड्या आहेत. पुरातन फिनिशमध्ये एक घन वास्तविक पितळ साखळी आहे, जे संपूर्ण युनिटला ताकद, टिकाऊपणा, दीर्घ आयुष्य देते, कारण सागवान लाकूड आयुष्यभर असते, पितळी साखळी देखील आयुष्यभर असते. आणि आम्ही येथे तयार करत आहोत. आर्सनमध्ये आपण जे करत आहोत, मुळात आपण जे करत आहोत ते कलेचा प्रचार आहे. हे हस्तकला हस्तकला आहे आणि आम्ही ते जगभरात करत आहोत. आम्ही पंचावन्न देशांना आणि संपूर्ण भारताला वितरित करत आहोत. हा सेट नाशिकला जाणार आहे. आणि येथे असलेल्या कन्सोल टेबल बरोबरच हे साडेचार फूट डाव्या ते उजव्या उंचीच्या समोर ते मागून तेहतीस इंच आहे आणि ते वीस इंच आहे. आणि पुन्हा तुम्ही या कुशल कारागिराचे काम पाहू शकता. हे सर्व हाताने कोरलेले आहे. सुंदर कोरीव काम, स्थानिक कारागिरांनी केलेले अप्रतिम कोरीव काम. खरे तर मी त्यांना म्हणतो तसे कुशल कारागीर, कारण स्थानिक सुतार आणि यंत्रे देखील अशा प्रकारचे काम करू शकत नाही. यासाठी आमच्याकडे येथे असलेले आश्चर्यकारक कौशल्य आणि आम्ही तयार केलेली आणि जगभरात वितरित केलेली हजारो उत्पादने आणि सर्वोत्तम भाग आवश्यक आहे. ऑर्डर करण्यासाठी बनविलेले निसर्गासाठी निवड, जसे मी याला म्हणतो, कारण या युनिटमधील सर्व काही आकार, डिझाईन भाग, रंगाचा भाग, सोन्याचे गंज असलेले युकोपेंट मी नमूद करत आहे. सीटचे फॅब्रिक सर्व काही क्लायंटच्या आवडीनुसार आहे, म्हणून तुम्ही निवडा आणि आम्हाला कळवा आणि आम्ही ते बनवतो आणि फॅक्टरी किमतीत तुमच्या घरी पोहोचवतो आणि तुम्हाला ते मिळत आहे. मध्यस्थ नाही, व्यापारी नाही, मध्यभागी कमिशन नाही. त्यामुळे सर्वोत्तम किमतीची हमी, सॉलिड टीकवॉर्डमध्ये जाळपोळ करण्यासाठी सर्वोत्तम सौदे, सर्वोत्तम गुणवत्ता आणि जाळपोळचा ब्रँड. डिझाईन येथे आहे. झुला, झुला, जगभरात कोठेही असलेल्या सर्वात सुंदर डिझाईनपैकी एक. आर्सेनकडे सर्वाधिक स्विंग डिझाईन्स आहेत जे तुम्हाला जगभरात कुठेही मिळतील. आणि इतके कुशल, ते अप्रतिम कोरीव काम आणि रंगांची निवड, फॅब्रिकची निवड, डिझाईन आणि साखळ्यांची निवड. तुम्ही आमच्या वेबसाईटवर गेल्यास तुम्हाला तेथे सूचीबद्ध केलेल्या साखळीच्या अनेक डिझाईन्स आढळतील. तुम्हाला इतर काही डिझाईन आवडल्यास आम्ही ते देऊ. वरच्या बाजूला आमच्याकडे बेअरिंग हुक आहे, त्यामुळे ते सहज हालचाल करते, आवाज नाही आणि अगदी गुळगुळीत आहे. वजन क्षमता चांगली आहे, वजन वाढवण्याची कोणतीही समस्या नाही. दोन तीन लोक त्यावर सहज बसू शकतात आणि संपूर्ण युनिट पुन्हा घन लाकूड आहे. पुढील वर्षे आणि वर्षे टिकतील.
तुम्ही येथे पाहत असलेले कन्सोल टेबल तुम्हाला हवे असल्यास किंवा तुम्हाला हवे असल्यास मिरर फ्रेमसह प्रदान केले जाऊ शकते. या युनिट्समधील काहीही रंग, आकार, डिझाईन, फॅब्रिक तुमच्या गरजेनुसार बदलता येते. या युनिटमध्ये आपल्याकडे असलेल्या प्राण्यांच्या आकृत्यांप्रमाणेच एक छोटासा भाग. तुम्हाला प्राण्यांची आकृती नको असल्यास, जसे काही लोकांना धार्मिक हेतूंसाठी प्राण्यांची आकृती नको असते, म्हणून आम्ही ते प्राण्यांच्या आकृत्यांऐवजी काही डिझाईनमध्ये रूपांतरित करतो आणि ते कार्य करते. डिझाईन जसेच्या तसे राहते, फक्त प्राण्यांचा भाग आम्ही डिझाईनमध्ये रूपांतरित करतो. हे असे केले जाते. तर आम्हाला कळू द्या तुम्हाला काय हवे आहे, तुम्हाला कोणते रंग हवे आहे, तुम्ही कसे विचार करत आहात, तुम्ही कशी कल्पना करत आहात तुमच्या स्वप्नातील घर सजवण्यासाठी आणि त्यात तुम्हाला मदत करेल. शेकडो इंटिरियर डिझायनर्स आणि आर्किटेक्ट्स आधीच हे करत आहेत, आम्हाला डिझाईन्स शेअर करत आहेत, आम्हाला चित्रे, रेखाचित्रे शेअर करत आहेत आणि आम्ही त्यांच्या गरजेनुसार डिझाईन्स बनवत आहोत. आपल्याकडे एखादे असल्यास, आपल्याला खरोखर सुंदर, आश्चर्यकारक असे काहीतरी हवे असल्यास आमच्याशी संपर्क साधा. नंबर इथेच आहे. आम्हाला तुमच्या गरजांवर चर्चा करण्यात आनंद होईल. धन्यवाद.